जर तुम्ही आपल्या चार पाच मित्रांबरोबर कुठंतरी ट्रिपला गेलाय आणि तुम्हाला एक अनोळखी मुलगी भेटली, तुम्ही तिच्याशी भरपूर गप्पा मारल्या, तुमची चांगली बॉन्डिंग झाली आणि तुम्ही तिथनं आल्यानंतर तुम्हाला कळतंय की ती मुलगी मुलगीच नव्हती, तर तुम्हाला कसं वाटेल? मित्रांनो, ही घटना सांगण्याच्या अगोदर अशाच मिस्टिरियस, हंटेड, हॉरर, हिस्टॉरिकल घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता वळूया या घटनेकडे. मित्रांनो, पुण्यामधले काय मित्र होते चार पाच जण, हे कॉलेजमध्ये एकत्र होते. ह्यांचं ठरलं की पावसाळ्याचा सीझन आहे, आपल्याला भुशी डॅमला एक पिकनिकला जायचं. हे कॉलेजमध्ये जाणारी मुलं होती आणि कॉलेजची पोरं म्हटलं एन्जॉयमेंट. तर हे भुशी डॅमला गेले, तिथं ते दुपारच्या वेळी पोचले. त्यांनी मस्त तिथं नाही का एन्जॉय चालूच होता यांचा. तर त्याच्यातला जो दीपक होता ना, तो दीपक आहे ना खूप वेळ ना असा ऑब्झर्व करत होतो, कोणतरी एक मुलगी आहे गर्दीमध्ये सगळ्यांच्या, ती त्याच्याकडेच बघते नुसती. आणि मुलगी दिसायला एकदम सुंदर, गोरी पान, तिने असा नाही का एक मस्तपैकी जीन्स टी शर्ट घातला होता. आता हा यंग म्हटल्यानंतर ह्याला कुठं कुठं तरी बोलतात ना आपण मनातनं जे बोलतात ना दिल में लड्डू फुटा, <laughs> तसं फिलिंग आलं की त्याला असं वाटलं की ही मुलगी आपल्याला भरपूर लाईन देते. तर हा पण त्या मुलीकडे सतत बघतोय. आता ह्या दोघांचं जे ब चाललं होतं ना कनेक्शन बघण्याचं, ह्याच्यामध्ये ह्याचे मित्र काय करतात, ते काय एन्जॉय करतात ह्याच्या लक्षातच आहे ना. तो सतत तिच्याकडे बघतोय, ती पण त्याकडे बघून हसते, हा पण तिच्याकडे बघतोय हसतोय. आता ह्याचे मित्र त्याला बोलतात, अरे काय एकटा एकटा इकडे ना आमच्यामध्ये खेळ ना, इथं पाण्यात भिज ना आमच्यामध्ये. अरे थांबा रे थांबा, असं बोलून तो त्या मुलीशी आता बोलायला लागला. आता त्यांच्या गप्पा बिप्पा चालू झाल्या. ह्याचे मित्र पण बोलले की ह्याला नाही यायचं वाटतं, मरू दे. ते त्यांचा एन्जॉय करत होते. त्याचे मित्र काय आता मग मोबाईलवर फोटो काढ, मोबाईलमधनं त्यांचे काय एन्जॉय चाललेले नाही का, फोटो काढ, हे ते चाललं होतं. आता हा तिच्याशी बोलत बसला होता, त्या तिथंच उभा राहून भिजतच बोलत होता. ह्यानी त्या मुलीला सगळं विचारलं, तिने तिची डिटेल सांगितली, ती कुठली आहे. तिने सांगितलं मी मुंबईची आहे, मी मुंबईला राहते, इथं फ्रेंड्स वगैरे आलेत. मग ह्यानी विचारलं तुझे फ्रेंड्स कुठे आहे, तर ते बोलले की नाही का ते आता ते तिकडं काहीतरी खायला गेलेत, मला भिजायचं होतं, मला एन्जॉय करायचं होतं, मला भरपूर आवडतं भिजायला वगैरे, मला पाणी खूप आवडतं, म्हणून मी त्यांच्याबरोबर नाही गेले, येतील आता ते. मग यांनी बोलणं झालं, यांचं चांगलं बॉन्डिंग जुळलं एक त्या तासाभरामध्ये. ह्याच्या मित्रांनी तर ह्याकडे दुर्लक्षच केलं, कारण त्यांना वाटलं की हा काय को एकटाच कुठं काय गडबड करतो. आणि मित्रांनो, भुशी डॅमला आहे ना एवढी गर्दी असते ना की आपल्या बाजूला कोण थांबले ते पण आपल्या लवकर लक्षात येत नाही, एवढी गर्दी असते की आपले मित्र कुठे शोधायला लागतात. तर ह्याचे मित्रही तिकडे एन्जॉय करत होते. आता हा पण त्याच्या मित्राकडे बघतोय की ते खाली एन्जॉय करतात, एक स्टेप एन्जॉय चाललाय त्यांचा.
आणि हा तिच्या संगती बोलतोय. तर तिने याला डिटेल विचारली, तू कुठला आहे काय. मग ह्यांनी सांगितलं मी पुण्यामध्ये या कॉलेजमध्ये शिकतो, माझं शिक्षण चालू आहे, मी माझं पुढचं फ्युचर असं करायचं आहे, हे ते. दोघांनी एकमेकांना नावं सांगितली. आता ह्यांचं एवढं मस्त बॉन्डिंग जु जुळलं की आता ह्याचे मित्र जे होते ना शोधायला लागले, म्हणजे हा कुठे आहे. तर हा भेटला भेटला तर ह्याचे मित्र बोलले, अरे कुणा संगती बडबड करत बसला एकटाच, चल निघायचं आता, भरपूर झालं, आता बघ चार वाजत आलेत. तर हा बोलला ठीक आहे तुम्ही जा, मी तुम्ही निघा पुढं, मी येतोच. तर ह्यांनी त्या मित्रांना पाठवलं आणि हा जो होता त्या मुलीला बोलला की तुझा नंबर दे मला, माझा नंबर तू घे, आपण बोलूया. तर त्या मुलीने तिचा नंबर ह्याला सांगितला, ह्यानी ह्याचा नंबर सांगितला. पण ती मुलगी बोलली अरे सॉरी, माझ्या मैत्रिणीकडेच माझा फोन राहिला, तिच्याकडे माझी बॅग आहे, तर तू नंबर सांग, मी माइंडमध्ये ठेवते. तर त्यांनी नंबर सांगितला. आता ह्या दोघांचं ठरलं की आपण फोनवर बोलूया, भेटूया, मला तू खूप आवडली, मला तू खूप आवडला, हे सगळं झालं. आता हे हा जो होता दीपक, हा एकदम खुश की याला कोणतरी नवीन मुलगी पटली आणि ती पण सुंदर. तर ह्याचे मित्र गाडीमध्ये, त्यांनी फोर व्हीलर नेली ती गाडीमध्ये, ह्याला काय करत होता रे एकटा तिकडे, काय बडबड करत बसला होता, काय कुणाशी बोलत होता. तर बोलला नाही रे ते आजूबाजूची लोकं त्यांच्याशी बोलत होतो, बाकी काय नाही. मग ह्याच्या मनामध्ये आता तेच. मग आता हा घरी वगैरे आले, दुसऱ्या दिवशी कॉलेजला आला, तर ह्याला थोडं आहे ना असं म्हणजे आजारपणा जाणवत होता, म्हणजे कणकणी भरले होतं. ह्याला वाटलं की आपण भिजल्या कारणामुळं आपल्याला ताप आलाय. तर हा वाटच बघत होता की दुपार कधी होती का. ह्या दोघांचं ठरलं होतं दुपारी तू मला फोन कर, मी बोलेल तुझ्याशी. दुपार झाली कॉलेजमध्येच, ह्यानी फोन काढला आणि तिला फोन केला, तर नंबर लागत नव्हता, हा नंबर अस्तित्वात नाही. आता हा झाला परेशान. हा बोलला की अरे का असं होतंय. असे ट्राय करण्यामध्ये त्याचा तो अख्खा दिवस गेला, दुसरा दिवस गेला. आता हा जरा ना नर्वस झाला, कारण ह्याला एवढी चांगली मुलगी पटली होती, हा तिला विसरूच शकत नव्हता. तर हा जरा आता उदास उदास राहायला लागला आणि आजारी पडत होता, सतत ताप थंडी हा अंगावरच काढत होता. तर त्याचे मित्र जे होते ना, हा एकदा घरी झोपून होता आजारी असल्या कारणामुळे, त्याचे मित्र घरी आले आणि त्याला बोलले काय आलं तू भिजला नाही काय नाही, तू तर कडेला थांबला होता, एवढा भिजला पण नाही, आम्हीच भिजलो, तू कसा आजारी आहे? नाही रे हे ते. मग त्याचा तो चेहरा पडलेला बघून त्याच्या एका मित्राने विचारलं काय झालं रे, तू नर्वस दिसतो, काहीतरी विचारत आहे तू. आता शेवटी मित्रच ना. तर ह्यांनी त्यांना सांगितलं की त्या दिवशी आपण गेलतो ना, तर मला आहे ना अशी अशी एक मुलगी भेटली तिथं, ती माझ्याकडे बघत होती, मी तिच्याकडं, आमच्यामध्ये सगळं झालं, तिचा नंबर पण घेतला. हो का, बोलल्या काय बात आहे यार, मग काय बोलली का नाही तू अशी?
बरे बोलली नाही, सगळं बोलणं झालं आमचं, आमचं हे पण ठरलं आपण फोनवर बोलू, पण तिचा नंबरच दाखवत नाही आहे, लागतच नाही. तो बोलले हा का, बघू दे इकडं मी लावतो. मग त्याच्या मित्रांनी नंबर घेतला आणि लावला, तो अस्तित्वात नंबर नाही. तर बोलले कोण मुलगी रे, कोण मुलगी होती? तर बोलला अरे तुम्ही नाही का खाली, आम्ही तुमच्यावर होतो, तुम्ही खाली भिजत होता, तीन मीच तर बोलत होतो. त्यातला एक जण बोलला अरे हा तू वर थांबला होता ना गप्पा मारत कोणाशी तरी. हा बोलला मग तीच होती ना माझ्याबरोबर. बोलला मी तर तिथं कोण नाही पाहिलं, तुझ्या आजूबाजूला भलतीच लोकं होती, मुलगी तर कोण नव्हती. अरे नाही बोलले मुलगी होती राव, मी बोललो तिच्याशी, ती मला एवढं पण बोलली की उद्या फोन कर, आपण गप्पा मारूया, मी येईल पुण्याला तुला भेटायला, तू ये, हे ते बोलणार. ते आता ह्याच्या मित्रांना खोटं वाटलं. ह्याच्यातला एक मित्र बोलला अरे एवढं काय, आपण तो फोटो काढलेत ना, हा पण दिसेल ना, आणि ती फोटोमध्ये दिसेलच की हा बघ बरं मोबाईलमध्ये काढ. मग मोबाईल काढला त्यांनी आणि फोटो चेक केले, तो फोटोमध्ये ती मुलगी कुठंच नव्हती. त्या फोटोमध्ये हा दिसतोय गप्पा मारताना, पण ती मुलगीच नाही. मित्रांनो ते त्यांनी जेव्हा बघितलं तेव्हा तो एवढा घाबरला, त्याचे मित्रही एवढे घाबरले की एवढे क्लिअर फोटो आहेत, प्रत्येक फोटोमध्ये हे तिथंच आहे आणि हे वरच्या स्टेपला आहेत आणि हे खालच्या स्टेपला आहे, पण हा दिसतोय पण ती मुलगी दिसत नाही. त्याच्या मित्रांनी आता त्याला सांगितलं की तू काहीतरी वेगळं पाहिलेलं आहे, तू विषय सोडून दे, काहीतरी वेगळा प्रकार आहे हा. मित्रांनो त्याच्यानंतर तो जो आजारी पडला होता त्याला वाटत होतं की मी आजारी का पडलोय की मी भिजल्यामुळं, पण ते तसं नव्हतं. तो ज्या मुलीच्या संपर्कात आलता, सावली होती याच्यावर पडली होती आणि त्याला आजारी पडला होता तो. मित्रांनो असं ठिकाण असतं ना जे भुशी डॅम म्हणा, असेच भरपूर काही स-, अशी स्थळं असतात जे जिथं भरपूर गर्दी असते वगैरे, तिथं काही ना काहीतरी इन्सिडन्स घडलेला असतो, कोण ना कोणतरी आपल्या जीवाला मुकलेलं असतं, मग त्याचा जो आत्मा असतो, ते जे स्पिरिट असतं ते तिथं फिरत असतं. तसाच प्रकार ह्याच्याबरोबर घडला होता, ह्या दीपक बरोबर. त्याच्यानंतर दीपक बरा झाला, पण त्याला आजही तो किस्सा आठवला की तो भरपूर घाबरतो, त्याला आठवलं तरी भीती वाटते. मित्रांनो त्या दिवसानंतरपासून दीपक सांगतो की मी कधीच भुशी डॅमचं नाव नाही घेतलं. आज या घटनेला सहा सात वर्षाच्या वर झाला असेल काळ, मी कधीच त्या साईडला त्या भुशी डॅमला गेलोच नाही. आणि आजही मला कधी कधी मी शांत एकटा झोपलो की त्या मुलीचा चेहरा आठवतो, तिचं बोलणं आठवतं, तिचं हसणं आठवतं. तो त्या दिवसानंतरपासून तिकडे गेलाच नाही. मित्रांनो अशाच मिस्टिरियस हंटेड हॉरर घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.